नमस्कार, मी बाल विकास प्रकल्प अधिकारी I C D S विभाग वैराग. आज रोजी शेलगाव मा येथे अंगणवाडीतील घरपोच आहारामध्ये जे multimix cereals and protein premix जे गरोदर व स्तनदा मातांना व किशोरवयीन मुलींकरता घरपोच आहार दिला जातो, त्याच्यामध्ये आज रोजी शेलगाव मा येथे लाभार्थ्याच्या घरी स्वतः लाभार्थी
विकास भगवान बरोबर
विकास भगवान बारबोले यांच्या घरी आहार दिलेला आहे. त्या आहारामध्ये इथं जी काही आळ्या जाळ्या ह्या आहारामध्ये आढळून आलेल्या आहेत. तर आज रोजी आपण त्यांच्या समक्ष स्वतः राहिलेल्या जो का आपण गरोदर स्तनदा मातांना आहार दिला होता तो मागवून घेऊन परत माघारी त्याच्यामध्ये आपण आज जाळ्या सदृश आळ्या वगैरे काय दिसतात ते आपण पाहतोय. आणि जे काय आता सकाळी अंगणवाडीत इतर पुढे पण फोडले त्यात आढळून आलेला आहे. आज रोजी समक्ष मी बाल विकास प्रकल्प अधिकारी या नात्याने या ठिकाणी उपस्थित राहून याबाबत कुणाला काही इजा किंवा धोका होऊ नये यासाठी आज समक्ष येऊन उपस्थित राहून या ठिकाणी ग्रामस्थ आदरणीय सरपंच शेलगाव माचे उपस्थित आहेत, ग्रामस्थ आहेत, लाभार्थी आहेत, यांच्या समक्ष आज इथं आपण पुढा फोडत आहे. तर आपण पाहू शकता, हा इथं जाळी आढळून आलेली आहे.
जाळ.
टेबलवर टाका ते.
हा बरोबर,
टेबलवर टाका, असं काय नाही.
हाय हाय सापडलं सापडलं सापडलं,
हो,
एकच मिनिट, एकच मिनिट. भरून जातो.
किडे येतात बाहेर लगेच. आणि पांढऱ्या आळ्या लवकर येत नाहीत वरी. हवाय किडे दाखवले.
जाळ्या खाली.
हाय हाय
हवाय हवाय किडे, हवाय किडे.
हे बघा, हे हे जाळ हे
हम्म बरोबर आहे,
आता दाखवा, व्हिडिओला दाखवा, व्हिडिओ.
ठीक आहे ठीक आहे ठीक
हो.
हम्म, हो हो.
आता थोडं शांत राहिलं की किडे बाहेर येतात, सगळे बाहेर येतात.
आणि साहेब हे किडे नाळ्या येतात, ते बी फोडा दुसरा एक.
आहे. अजून एक पुढं आपण पुढूया
ते त्या ह्याच्यात काढून पाटील सगळं सेपरेट करू
हे पाटीत काढा.
पाठी.
आणि चार पाच थोडे सोडलेले आपण.
इकडं पाठी कुठे?
नाही लक्षात आलंच की आता काय.
हवाय हे मेलेले
लाल पाटी पड्या.
हा, पाटीत काढायचं
हा नाही राहू
किडे सगळं
सगळं, काढायचं सगळं.
राहू दे, काय अडचण नाही, राहू दे.
होता याच्यावरच पुन्हा बरोबर बरोबर
वर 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 आहे की
बघा नाही हे जाळे आपण कडे.
वर होता.
थोडं थोडं वाटलंच दिसून येईल.
हम्म.
नाही ना?
हो
हम्म.
हो
हम्म.
हो, हो.
हम्म.
हो
हे बघू शकता.
हम्म.
हे आहार कसा खायचा आता?
हो
हा, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
नाही साहेब, ही बंदच करायला पाहिजे हो.
हा, आळ्या.
हा हा.
देऊच नका मला तुम्ही.
काय उपयोगच नाही ना ह्याच्यात.
नाही, देऊ नका. ते जनावर सुद्धा खात नाही आता.
आणि हे आता कसं, हो हो, थांबा थांबा, किडी किडी किडी, हो का, हो का, किडे, हो हो का, किडे,
हा किडो आहे.
घ्या होते.
हो का. आणि पांढऱ्या आळ्या येतात, ते आताच बाहेर येत नाहीत, ह्याच्यामुळं आपल्याला ओळखू येत नाही.
पांढऱ्या आळ्या पण आहेत यात.
आळ्या काय होत्यात, ते आतमध्ये पांढरं ओळखू येत नाही.
चाळ्यावर नाही नाही चाळ्यावर ना
हा, चाळीवर आळ्या येतात पुन्हा बाहेर.
एक नाही तुम्ही सगळे जरी पुढं फोडलं तरी सगळ्या निघतात.
हा, त्याच्यात निघणार आहे आम्हाला तसं सकाळी आम्ही दोन तीन
दोन फोडले दोन्हीमध्ये निघालं.
हम्म हो.
निघालंय.
तर multimix cereals and proteins premix गरोदर महिला व स्तनदा माता किशोरवयीन मुलीकरता जो आहार घरपोच दिला जातो त्याचा बॅच नंबर आहे एकशे पंधरा एकशे सोळा. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी सर्वांसमक्ष पाहिला असता या घरपोच आहारामध्ये जाळी लागलेला आहार आणि किडे आढळून आलेले आहेत. तर आपण ग्रामस्थांच्या विनंतीनुसार याबाबत वरिष्ठ कार्यालयाशी लिखित कारवाई करण्यासंदर्भात आपण पत्रव्यवहार करतो. धन्यवाद.